अल्पवयीन मुलीचे आत्महत्या प्रकरण, शिवसेना उपजिल्हाप्रमुख विकास जाधव याला दहा वर्षांची शिक्षा. अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी लातूर शिवसेना उपजिल्हाप्रमुख विकास जाधव याला दहा वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. उदगीर अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने निकाल हा निकाल दिला आहे. दोन हजार वीस साली हे प्रकरण घडलं होतं. न्यायालयाने दिलेल्या निर्णयावर पीडित मुलीच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलं. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील रहिवासी असलेला विकास जाधव याने दोन हजार वीस मध्ये एका अल्पवयीन असलेल्या मुलीशी संबंध ठेवले होते. वेळोवेळी घरच्यांनी समजावून सांगितल्यानंतरही त्या मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना तो धमकावत होता. आपल्या राजकीय पदाचा आणि गुंडगिरीचा वापर करून त्याने पीडित अल्पवयीन मुलगी आणि त्यांच्या कुटुंबियांना दहशतीत ठेवलं होतं. विकास जाधवने तब्बल एक वर्ष पीडित मुलींशी संबंध ठेवल्याचे न्यायालयाने निरीक्षण नोंदवले आहे. ग्रामीण भागामध्ये बदनामी आणि बेइज्जती होऊ नये यासाठी संबंधित मुलीचे लग्न होणार नाही या भीतीने कुटुंबियांनी पोलिसांमध्ये तक्रार केली नाही. मात्र त्याचा फायदा घेऊन तो जोर जबरदस्तीचा प्रयत्न करत होता. विकास जाधवच्या जाचाला कंटाळून अखेर संबंधित मुलीने स्वतःची जीवनयात्रा संपवली. तिने आत्महत्या केल्यानंतर वाढवणा पोलीस ठाण्यामध्ये तीन सप्टेंबर दोन हजार वीस रोजी भारतीय दंड संहिता कलम तीनशे शहात्तर, पाचशे सहा आणि तीनशे सहासष्ट या अंतर्गत पोस्कोचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. गुन्हा नोंदवल्यानंतर आरोपीला पोलिसांनी अटक सुद्धा केली होती. मात्र काही दिवसात विकास जाधव जामिनावर सुटून बाहेर आला. मयत मुलीच्या वडिलांनी प्रकरण कोर्टात नेलं आणि त्याचा पाठपुरावा केला. एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी पोलिसांनी न्यायालयात आरोपपत्र सादर केले. त्यानंतर दोन हजार बावीस साली आरोप निश्चित करून सुनावणीला सुरुवात झाली. या प्रकरणात प्रत्यक्षदर्शी, पोलीस, तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, पंच अशा एकूण तेरा साक्षीदारांची तपासणी करण्यात आली. सोमवारी उदगीर येथील विशेष अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल दिला. त्यानुसार पीडित मुलीच्या मृत्यू प्रकरणी विकास जाधव याला दोषी ठरवण्यात आले. त्यासाठी दहा वर्ष शिक्षा आणि पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. हा दंड न भरल्यास आणखी सहा महिने कारावास भोगण्याचे निकाल पत्रकात उल्लेख आहे. त्याचबरोबर धमकी प्रकरणातही आरोपीला दोषी ठरवण्यात आले आहे. Bureau report, A S Marathi news. Doctor Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.